स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद वन मध्ये महत्त्वाची बातमी. महायुतीला विजय करणारे संतोष कोल्हे पाटील जे बुलंद सेना पार्टीचे पक्षप्रमुख आहे, त्यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून लोकसभा दोन हजार एकोणतीसच्या दोनशे ऐंशीच्या आसपास बुलंद सेना पार्टी उमेदवार देणार असून महाराष्ट्रातून जवळपास ते पासष्ट सत्तर लोकसभेचे उमेदवार उभा करणार आहे. राष्ट्रीय जनगणना झाल्यानंतर दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रातून उभा राहण्याची दाट शक्यता आहे. अर्थात पंच्याऐंशी ते ऐंशी लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रात तयार होणार आहे. आज देशामध्ये जवळपास साडेपाचशेच्या आसपास लोकसभा आहे, याची संख्या जवळपास सातशेच्या घरात जाण्याची दाट शक्यता आहे. सातशे ते साडेसातशेच्या आसपास लोकसभा मतदारसंघ भारतामध्ये तयार होतील, तेव्हा राज्यसभेचे खासदारसुद्धा वाढणार आहे. पण मात्र ही भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी जे आज देशाचे पंतप्रधान आहे आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासाठी मात्र डोकी दुखी ठरणारी ही बातमी आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे सोबत असलेले जे दोन नेते होते, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे, आणि महायुतीच्या जवळपास चौवेचाळीस उमेदवार हे बुलंद सेना पार्टीच्या ताकदीवर महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेलेले आहेत. त्यापैकी काही जण आमदार आहे, काही जण राज्यमंत्री आहे, काही जण कॅबिनेट मंत्री आहे, काही जण उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे हे अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा धक्कादायक ही बातमी आहे. विचार करा, दोनशे ऐंशी लोकसभा लढविणे साधी गोष्ट नाही. चार वर्षानंतर दोन हजार एकोणतीसचं जेव्हा महायुद्ध सुरू होईल तेव्हा संतोष कोल्हे पाटील यांची ताकद ही किती मोठी असेल. आणि दोनशे ऐंशी जर उमेदवार संतोष कोल्हे पाटील यांनी बुलंद सेना पार्टीच्या माध्यमातून उभा केले तर महाराष्ट्राचा सर्वात जास्त मोठा समुदाय असलेला मराठा समाज हा भाऊच्या पाठीशी जाणार आहे. आणि भाऊंना ताकद दिल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा राहुल गांधी असेल, अर्थात राहुल गांधी यांना लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद हे बुलंद सेना पार्टीमुळे भेटलेलं आहे. हे काँग्रेसचे शरद पवार गटातले आणि उद्धव ठाकरे गटातले नेते सगळेजण मान्य करतायत. आता त्यामुळे ही सर्वात मोठी राजकीय बातमी आज आम्ही Tv बुलंद सेनेवर दाखवत आहोत. आणि माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे साहेब म्हणाले होते की आम्ही कोल्हे साहेबांना लवकर कॅबिनेट मंत्रीपद देऊ. अर्थात त्यांनी हे पण सांगितलं होतं की मी स्वतः जालना बारामती रत्नागिरी रेल्वे मार्ग पूर्ण करण्यासाठी मदत करू.
संतोष कोल्हे पाटील यांनी जालना संभाजीनगरमधील तापी खोऱ्याकरता पाच हजार कोटीचा फंड अर्थात पाच हजार कोटी निधी मागितला होता आणि देवेंद्र फडणवीसनी किती दिले? फक्त शहात्तर कोटी. फडणवीस यांनी सातत्याने जा मराठवाड्याचे काही ठिकाणी दौरे केले, विदर्भाचे दौरे केले. बुलंद सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्ते विश्वासात घेत नाही. पंकजा मुंडे यांचं नियंत्रण नाही. त्यांच्या बीड जिल्ह्यात सातशे महाराष्ट्रामध्ये सातशे शहात्तरच्या आसपास आत्महत्या झाल्या शेतकरी बांधवांच्या आणि त्यात सर्वाधिक बीड जिल्ह्यामध्ये आहे. पशुसंवर्धन खातं, प्र कृषी खातं यामध्ये फेल ठरलेलं आहे. राज्य कारभार व्यवस्थित सुरू नाही, मंत्र्याचे घोटाळे निघत आहे, विरोधी पक्षनेते कोमात गेलेला आहे, अर्थात एक एकाला विरोधी पक्षनेते पदच नाही आणि ज्या दुसऱ्याकडे आहे तर ते भलतेच आरोप करायला लागलाय. म्हणजे राज्याचं नियंत्रणच नाही राहिलं. संतोष कोल्हे पाटील मागच्या सहा वर्षात विरोधी पक्षातच होते, पण त्यांनी जे काही सरकारवरती त्या टायमाला एकनाथ शिंदे यांच्यावरती जे काही भूमिका मांडल्या ते उलट एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना संतोष कोल्हे पाटील यांना सपोर्ट केला होता. अर्जुन खोतकर म्हणतात की दोन हजार पंचवीसच्या अगोदर दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात जर खरे विरोधी पक्षनेते होते ते संतोष कोल्हे पाटील होते. बाकीचे विरोधी पक्षनेते नावापुरते होते. वडेट्टीवार हे काय बोलत होते आणि काय नाही हेच कळत नव्हतं. आणि वडेट्टीवारवरती आज जगद्गुरू नरेंद्र महाराज यांचा भक्त परिवार नाराज झालेला आहे. वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्र महाराजचा एकेरी उल्लेख केल्यामुळे विधानसभा दोन हजार एकोणतीसच्या लढाईमध्ये वडेट्टीवारला असा दणका बसणार आहे की हा गडी पुन्हा विधानसभेत पोहोचणारच नाही. राहिला अंबादास दानवे यांचा प्रश्न. दानवे यांची विधान परिषदेची स सदस्य संपाला आलेली आहे आणि ते दोन्ही जिल्ह्याचे सदस्य आहेत, अर्थात जालना संभाजीनगरचे ते स मेम आमदार आहेत. पण त्या ज्या पद्धतीने त्यांनी जालना जिल्ह्याला मदत करायला पाहिजे होती हे कुठेतरी कमी पडलेलं आहे. कालच माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं की डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभेत विजयी झाले, यामागं बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांचा महत्त्वाचं योगदान आहे. अर्थात डॉक्टर काळे यांना खैरे यांनी एक प्रकारे कानपिचक्या दिलेल्या आहेत आणि डॉक्टर काळेसुद्धा म्हणतात की महाविकास आघाडीने दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळेच कोल्हे साहेब हे महाविकास आघाडी सोडून महायुतीला सपोर्ट केला, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे पडले असं त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. आता महाविकास आघाडी शब्द दिला नाही म्हणून महायुतीला निवडून आणलं आणि महायुतीचे नेते जर महाविकास आघाडीवाणी वागत असेल तर पिक्चर अभी बाकी नाही है मेरे दोस्त, दोन हजार एकोणतीसला काय होईल हे सांगता येणं खूप कठीण आहे. आता एकच पर्याय आहे महायुतीच्या नेते मंडळींना, एक तर एकनाथ शिंदे, अजित पवार या दोन गटांनी एकत्र येऊन आपली ताकद तयार करणे आणि संतोष कोल्हे पाटील यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करणे. हे जर केलं तरच काहीतरी ह्या दोन घ घटक पक्षाला बुलंद सेनेची ताकद एकोणतीसला मिळेल. नाही तर पुढं काय होईल हे सांगता येत नाही. कालच बुलंद सेनेची राज्य कार्यकारिणीची महत्त्वाची ऑनलाईन बैठक झाली. आताही दोन बैठका झाल्या, त्या बैठकीतून हा निर्णय समोर आलेला आहे. पुढचा खेळ काही दूरचा नाही, चार वर्षी विधानसभा लागणार आहे आणि साडेतीन वर्षावरती लोकसभा आलेली आहे. अर्थात वरचे सहा महिने जर सोडले फक्त तीनच वर्षे बाकी आहे लोकसभेला. अनेक जण खासदार म्हणतात, संजय राऊत म्हणतात स्वतः की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिटायर व्हायला पाहिजे. मात्र बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांचं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबाबद्दलचं मत असं आहे की मोदी साहेबांनी अजून रिटायर होऊ नये, देशाला त्यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे, त्यांनी देशाचा कारभार करावा, अशा प्रकारचं मत संतोष कोल्हे पाटील यांचं आहे. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी रिटायर होऊ नये, देशाला त्यांची गरज आहे, देशाचं त्यांनी नेतृत्व करावं, अशा प्रकारचं बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांचं मत आहे. खासदार संजय राऊत यांच्या मताशी आम्ही सहमत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक विश्वयोगी नेतृत्व आहे आणि यासोबत जेव्हा नरेंद्र मोदी यांना विरोधच करायचा होता तर मग गुजरातवरून त्यांना सी एमवरून पी एम करण्यासाठी त्या टायमाला तुम्ही पुढाकार का घेतला हे महाराष्ट्र जनतेला पहिले सांगितलं पाहिजे आणि नंतर नरेंद्र मोदी साहेबांना सल्ले दिले पाहिजे. अर्थात आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते नियम आहे की बाबा पंच्याहत्तर वर्षाच्या पुढं कुठलाही व्यक्ती पदावर नसावा, हा ज्या त्या लोकशाहीमधला अधिकार आहे. अर्थात उद्या संजय राऊत साहेबसुद्धा कदाचित गृहमंत्री किंवा एखाद्या वेळेस सेंट्रल गव्हर्नमेंट मंत्री झाले तर ते पण पंच्याहत्तर वर्ष वर्षाच्या वरती पुढं मंत्री होणार का? शरद पवारांना ते त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षी योद्धा मानतात आणि मग नरेंद्र मोदी साहेब जर पुढं पंच्याहत्तर वर्षाच्या पुढं जर ते काम करत असेल, यात वाईट काय याचा प्रश्नाचं उत्तर खासदार संजय राऊत यांनी दिलं पाहिजे. कारण टीका करावी पण ती व्यवस्थित असली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना लाईक करा. या विषयावर पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील Tv बुलंद सेनेवर सकाळी अकरा वाजता येणार होते, काही कारणामुळे ती येत नाही, पण आज संध्याकाळी त्यावरती ते अधिकृतपणे पक्षाची भूमिका जाहीर करतील. पण Tv बुलंद सेनेला समजल्या माहितीप्रमाणे दोनशे ऐंशीच्या आसपास लोकसभेला उमेदवार उभा करणार आहे. त्यामुळे राहुल गांधींना आणि नरेंद्र मोदी साहेबांसमोर ही सर्वात मोठी टक्कर असेल. या टक या या टक्करीचा परिणाम असा होणार आहे, एकोणतीसला बहुमत कोणासोबतही नसेल. अखिलेश यादव मात्र नवी खेळी खेळू शकतात. अखिलेश यादव हे बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्यासोबत जर गेले तर मात्र मोदी साहेबांना याचा पुढं परिणाम होऊ शकतो. पुढचं सरकार सत्तेत येण्यासाठी खूप महत्त्वाचे डाव बुलंद सेनेने आखल्यामुळे भारतीय राजकारणामध्ये परिणामकारक धक्का बसेल. चार राज्यसभेचे तुम्ही चार राज्यसभेवर सदस्य पाठवले, त्यापैकी एक महाराष्ट्रातून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना पाठवलं, त्याबद्दल धन्यवाद. पण मात्र महायुतीने दिलेले शब्द पाळले नाही. कदाचित महायुतीला हा पहिला धक्का आहे किंवा पहिला दणका म्हणावा लागेल. बुलंद सेना पक्षप्रमुख पांडुरंग विठ्ठल माऊलीची भक्त आहे. आषाढी वारी झाली आहे. आषाढी वारी झाल्यानंतर संतोष कोल्हे वारकरी आहे, वार आणि करी आहे, त्याच्यामुळे त्यांच्या संस्कार पण आहे, आक्रमक भूमिका आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचे ते झुंजार नेते आहेत. इतकं लक्षात असायला पाहिजे होतं. कदाचित हे लक्षात महायुतीच्या नेत्यांना नाही वाटतं, त्याच्यामुळेच हा तर घोळ झाला नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस आमदारांसमोर काय पर्याय आहे? उद्धव ठाकरे यां यांची शिवसेना आणि इतर नेत्यांचं काय म्हणणं आहे, उद्धव ठाकरेची पुढची वाटचाल काय आहे ते पण आपण बघूया. आणि अनेक जे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्र्यांवर जे काही आरोप व्हायला लागले ते कशामुळे व्हायला लागले ते पण आपण समजूनच घेऊ. स्वराज्याचा बुलंद आवाज, ही बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद.